नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी तुमचा मित्र अविनाश मेमाने, मेमाणे कृषीदीप या युट्यूब चॅनल आपलं स्वागत करतो. शेतकरी मित्रांनो, पुणे गुलटेकडी फुल मार्केटचे फुलांचे रोजचे बाजारभाव मेमाणे कृषीदीप या आपल्या युट्यूब चॅनल आपण दाखवत असतो. म्हणजे तुमचा गुलाब, गुलचडी, शेवंती, आस्टर, सर्व कट फ्लॉवर मध्ये तुमचा डीजे असेल, टॉप सिक्रेट असेल, जरबेरा असेल, कार्नेशन असेल, डीजे असेल, सर्व फुलांचे बाजारभाव आपण मेमाणे कृषीदीप या युट्यूब चॅनल दाखवतो. आणि बाजारभाव शेतकरी मित्रांनो कमीत कमी आणि कमाल आणि किमानमध्ये उपलब्ध आहेत. शेतकरी मित्रांनो, आमच्या व्हॉट्सअप ग्रुपला तुम्हाला जर जॉईन व्हायचं असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये व्हॉट्सअप ग्रुपची लिंक दिली, त्या लिंकवर जाऊन तुम्ही आमच्या व्हॉट्सअप ग्रुपला जॉईन होऊ शकता. आणि शेतकरी मित्रांनो, अजूनही आमच्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब केलं असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा, म्हणजे ज्या ज्यावेळेस मी नवीन व्हिडिओ अपलोड करेन ते सर्वप्रथम आपल्याला पाहायला मिळतील. चला तर मग सुरुवात. बोर्डेकच्या दहा फुलाच्या गड्डीचा बाजारभाव पंधरा रुपये ते पस्तीस रुपये बोर्डेकची आज मार्केटमध्ये विक्री आलेली आहे. गुलछडी बाजारभाव एकशे ऐंशी रुपये प्रति किलो आज गुलछडी पुणे गुलटेकडी मार्केटमध्ये विकलेली आहे. शेवंती बाजारभाव ऐश्वर्या येलो शंभर रुपये ते एकशे तीस रुपये प्रति किलो आज ऐश्वर्या येलो मार्केटमध्ये विकलेली आहे. शेवंती बाजारभाव भाग्यश्री व्हाईट एकशे वीस रुपये ते एकशे पन्नास रुपये प्रति किलो. पौर्णिमा व्हाईट शेवंती शंभर रुपये ते एकशे तीस रुपये प्रति किलो आज पौर्णिमा व्हाईट मार्केटमध्ये विकलेली आहे. पार्सली पाला गड्डी पाच रुपये ते सहा रुपये प्रति गड्डी आज पार्सली पाल्याची मार्केटमध्ये विक्री आलेली आहे. शेतकरी मित्रांनो, हे बाजारभाव कमाल आणि किमानमध्ये उपलब्ध आहे. ॲस्टर बाजारभाव शंभर रुपये ते एकशे तीस रुपये प्रति किलो आज ॲस्टरची मार्केटमध्ये विक्री आलेली आहे. झेंडू बाजारभाव कलकत्ता झेंडू शंभर रुपये ते एकशे तीस रुपये, पिवळा झेंडू शंभर रुपये ते एकशे वीस रुपये, लाल झेंडू मोठा शंभर रुपये ते एकशे चाळीस रुपये प्रति किलो. गुलाब गड्डी बारा फुलांची सोपिया दहा रुपये ते तीस रुपये प्रति गड्डी आज सोप्याची पुणे गुलटेकडी मार्केटमध्ये विक्री आलेली आहे. टॉप सिक्रेट वीस फुलांचा बंच एकशे पन्नास रुपये ते एकशे ऐंशी रुपये प्रति बंच आज टॉप सिक्रेट मार्केटमध्ये विकलेला आहे. कापरी बाजारभाव शंभर रुपये ते एकशे वीस रुपये प्रति किलो आज कापरी पुणे गुलटेकडी मार्केटमध्ये विकलेली आहे. जरबेरा वीस रुपये ते तीस रुपये प्रति बंच, कार्नेशन शंभर रुपये ते एकशे वीस रुपये प्रतिबंच, गुलछडी काडी डबलची चाळीस रुपये ते साठ रुपये प्रतिबंच, पिंक डिझी चाळीस रुपये ते पन्नास रुपये प्रतिबंच, कामिनी दहा रुपये ते बारा रुपये प्रतिबंच.
बोर्डेस गुलाब तुकडा ऐंशी रुपये ते एकशे पन्नास रुपये प्रति किलो आज बोर्डेस गुलाब तुकडा मार्केटमध्ये विकलेला आहे. शोभिवंत सूर्यफूल एकशे वीस रुपये ते एकशे पन्नास रुपये प्रतिबंच आज शोभिवंत सूर्यफुलाची पुणे गुलटेकडी मार्केटमध्ये विकलेली आहे. सोनचाफा बाजारभाव दहा रुपये ते पंधरा रुपये दहा फुलाचा पाऊच सोनचाफ्याचा आज मार्केटमध्ये विकलेला आहे. शेतकरी मित्रांनो, हे बाजारभाव कमाल आणि किमानमध्ये उपलब्ध आहे. शेतकरी मित्रांनो, सध्या जुई मार्केटमध्ये उपलब्ध नाही. जिप्सोफिला एकशे वीस रुपये ते एकशे पन्नास रुपये प्रतिबंच आज जिप्सोफिला मार्केटमध्ये विकलेला आहे. लिली बंडल पंधरा रुपये ते वीस रुपये प्रतिबंच आज लिली बंडल मार्केटमध्ये विकलेला आहे. बिजली बाजारभाव ऐंशी रुपये ते एकशे वीस रुपये प्रति किलो आज बिजली मार्केटमध्ये विकलेली आहे. शेवंती बाजारभाव सेंट व्हाईट शंभर रुपये ते ऐंशी रुपये प्रति किलो आज सेंट व्हाईटची मार्केटमध्ये विकलेली आहे. स्टॅटस बंच दहा रुपये ते पंधरा रुपये स्टॅटस आज मार्केटमध्ये विकलेला आहे. गुलछडी काडी सिंगलची दहा रुपये ते वीस रुपये प्रतिबंच आज गुलछडी काडी मार्केटमध्ये विकलेली आहे. शेतकरी मित्रांनो, हे बाजारभाव तुम्ही स्क्रीनवर पाहू शकता. पौर्णिमा येलो शेवंती, पौर्णिमा पिवळी शेवंती शंभर रुपये ते एकशे तीस रुपये प्रति किलो आज पौर्णिमा पिवळी शेवंती मार्केटमध्ये विकलेली आहे. कलर गुलाब वीस फुलांचा बंच एकशे साठ रुपये ते दोनशे रुपये प्रतिबंच आज कलर गुलाब मार्केटमध्ये विकलेला आहे. गोल्डन डीझी दहा रुपये ते पंधरा रुपये प्रतिबंच आज गोल्डन डीझी मार्केटमध्ये विकलेली आहे. कागडा बाजारभाव चाळीस रुपये ते पन्नास रुपये प्रति शंभर ग्रॅम पाऊच कागड्याचा आज मार्केटमध्ये विकलेला आहे. धन्यवाद.